नमस्कार, जय श्री कृष्णा. संतकृपा चॅनलवर आपलं मनापासून स्वागत. आज आपण जन्माष्टमी निमित्त कृष्णाच्या सुंदर गवळणी ऐकणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. असेच नवनवीन भजन गवळणी अभंग ऐकण्याकरिता चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. मोरनिवानी राधिका तुझी, मोरनिवानी राधिका तुझी, पाहुनिया चाल तुझ्या नादी लागला नंदलाल, तुझ्या नादी लागला नंदलाल, तुझ्या नादी लागला नंदलाल, तुझ्या नादी लागला नंदलाल. मोरनिवानी राधिका तुझी, मोरनिवानी राधिका तुझी, पाहुनिया चाल तुझ्या नादी लागला नंदलाल, तुझ्या नादी लागला नंदलाल, तुझ्या नादी लागला नंदलाल, तुझ्या नादी लागला नंदलाल. राधे तुझा हा गोरा रंग, म्हणून भुलला का श्रीरंग. राधे तुझा हा गोरा रंग, म्हणून भुलला का श्रीरंग. लावून गोडी काढून खोडी, लावून गोडी काढून खोडी, लाल करतो गाल तुझ्या नादी लागला नंदलाल, तुझ्या नादी लागला नंदलाल. मोरनिवानी राधिका तुझी, मोरनिवानी राधिका तुझी, पाहुनिया चाल तुझ्या नादी लागला नंदलाल, तुझ्या नादी लागला नंदलाल, तुझ्या नादी लागला नंदलाल, तुझ्या नादी लागला नंदलाल. घेऊन घागर दह्या दुधाची, वाट तू धरशी बाजाराची. घेऊन घागर दह्या दुधाची, वाट तू धरशी बाजाराची. घेऊन गाठ फोडून माठ, घेऊन गाठ फोडून माठ करी तुझे हाल, तुझ्या नादी लागला नंदलाल, तुझ्या नादी लागला नंदलाल. मोरनिवाणी राधिका तुझी, मोरनिवाणी राधिका तुझी पाहुनिया चाल, तुझ्या नादी लागला नंदलाल, तुझ्या नादी लागला नंदलाल, तुझ्या नादी लागला नंदलाल, तुझ्या नादी लागला नंदलाल. राणीवनी त्या सोडून धेनू, तुझला पाहून वाजवी वेणू. राणीवनी त्या सोडून धेनू, तुझला पाहून वाजवी वेणू. नसता कोणी शिक्याचे लोणी, नसता कोणी शिक्याचे लोणी, चोरी तो खुशाल, तुझ्या नादी लागला नंदलाल, तुझ्या नादी लागला नंदलाल. मोरनिवाणी राधिका तुझी, मोरनिवाणी राधिका तुझी पाहुनिया चाल, तुझ्या नादी लागला नंदलाल, तुझ्या नादी लागला नंदलाल, तुझ्या नादी लागला नंदलाल, तुझ्या नादी लागला नंदलाल. गोकुळचा हा पालनवाला, काग तुझ्यावर मोहित झाला. गोकुळचा हा पालनवाला, काग तुझ्यावर मोहित झाला. गावगावातील लोकही म्हणे, गावगावातील लोकही म्हणे, हेच आजकाल, तुझ्या नादी लागला नंदलाल, तुझ्या नादी लागला नंदलाल, तुझ्या नादी लागला नंदलाल, तुझ्या नादी लागला नंदलाल. एकटीला पाहून बाई बळजोरी करतो धिटाई, एकटीला पाहून बाई बळजोरी करतो धिटाई, घरामध्ये शिरतो या खुशाल, यशोदे तुझा आनंदलाल, घरामध्ये शिरतो या खुशाल, यशोदे तुझा आनंदलाल.
झोपले होते पलंगावर पण हे विपरीत घडलं, हळूच माझ्या पुढ्यात मुंगूस याने सोडलं. झोपले होते पलंगावर पण हे विपरीत घडलं, हळूच माझ्या पुढ्यात मुंगूस याने सोडलं. मला बाई कोड पडलं काय काय सांगू पुढलं, मला बाई कोड पडलं काय काय सांगू पुढलं. दचकून उठले भारी घामाने न्हाले सारी, दचकून उठले भारी घामाने न्हाले सारी. असे माझे करे तो या हाल, यशोदे तुझा नंदलाल. असे माझे करे तो या हाल, यशोदे तुझा नंदलाल. जाता यमुने तीरावर पाठी पाठी हा ग आला, जाता यमुने तीरावर पाठी पाठी हा आला. असा ग खडा मारिला माठाला तडाच गेला, असा ग खडा मारिला माठाला तडाच गेला. राधा गवळण मी भोळी खाली वर जीव झाला, अवखळ हा मुरलीवाला काय ग म्हणावे याला, अवखळ हा मुरलीवाला काय ग म्हणावे याला. वेणी ओढून गेला हा काल, यशोदे तुझा हा नंदलाल. वेणी ओढून गेला हा काल, यशोदे तुझा हा नंदलाल. आम्ही ग पोरी पोरी खेळताना झिम्मा फुगडी, या तुझ्या श्रीहरीला लाज नाही ग थोडी. आम्ही ग पोरी पोरी खेळताना झिम्मा फुगडी, या तुझ्या श्रीहरीला लाज नाही ग थोडी. लावूनी लाडी गोडी काट्याने काटा काढी, लावूनी लाडी गोडी काट्याने काटा काढी. अवचित हात धरला कुणाला ना घाबरला, अवचित हात धरला कुणाला ना घाबरला. धरून माझा ओढतो या गाल, यशोदे तुझा नंदलाल. धरून माझा ओढतो या गाल, यशोदे तुझा नंदलाल. एकटीला पाहून बाई बळजोरी करतो धिटाई, एकटीला पाहून बाई बळजोरी करतो धिटाई. घरामध्ये शिरतो या खुशाल, यशोदे तुझा नंदलाल. घरामध्ये शिरतो या खुशाल, यशोदे तुझा नंदलाल, यशोदे तुझा नंदलाल. यशोदे तुझा कान्हा यमुना डोही बुडाला ना, यशोदे तुझा कान्हा यमुना डोही बुडाला ना. कृष्ण बुडाला कान्हा बुडाला कान्हा बुडाला ना, कृष्ण बुडाला कान्हा बुडाला कान्हा बुडाला रे नंदा रे नंदा रे नंदा, यशोदे तुझा कान्हा यमुना डोही बुडाला ना, यशोदे तुझा कान्हा यमुना डोही बुडाला ना. घागर घेऊन पाणी अशी जाता आडवा होताना, घागर घेऊन पाणी अशी जाता आडवा होता रे नंदा रे नंदा रे नंदा, यशोदे तुझा कान्हा यमुना डोही बुडाला ना, यशोदे तुझा कान्हा यमुना डोही बुडाला ना.
खेळत होता विटी दांडू विटी उडाली ना, खेळत होता विटी दांडू विटी उडाली रे नंदा रे नंदा रे नंदा, यशोदे तुझा कान्हा यमुना डोही बुडाला ना, यशोदे तुझा कान्हा यमुना डोही बुडाला ना. नामा म्हणे यशोदेचा कृष्ण बुडाला ना, नामा म्हणे यशोदेचा कृष्ण बुडाला रे नंदा रे नंदा रे नंदा, यशोदे तुझा कान्हा यमुना डोही बुडाला ना, यशोदे तुझा कान्हा यमुना डोही बुडाला ना, यशोदे तुझा कान्हा यमुना डोही बुडाला ना, यमुना डोही बुडाला ना. काय करू बाई ग जीव वेडावला, काय करू बाई ग जीव वेडावला, सावळा मुरलीवाला आडवा आला, सावळा मुरलीवाला आडवा आला. काय करू बाई ग जीव वेडावला, काय करू बाई ग जीव वेडावला, सावळा मुरलीवाला आडवा आला, सावळा मुरलीवाला आडवा आला, सावळा मुरलीवाला आडवा आला.
ओ घागर घेऊनी पानियासी जाता, घागर घेऊनी पानियासी जाता, येतानी जाता कान्हा आडवा होता, येतानी जाता कान्हा आडवा होता. काय करू बाई ग जीव वेडावला, काय करू बाई ग जीव वेडावला. सावळा मुरलीवाला आडवा आला, सावळा मुरलीवाला आडवा आला, सावळा मुरलीवाला आडवा आला. ओ दही दूध घेऊनी बाजारासी जाता, दही दूध घेऊनी बाजारी जाता, येतानी जाता कान्हा अडविता, येतानी जाता कान्हा अडविता. काय करू बाई ग जीव वेडावला, काय करू बाई ग जीव वेडावला. सावळा मुरलीवाला आडवा आला, सावळा मुरलीवाला आडवा आला. ओ एका जनार्दनी विनवित राधा, एका जनार्दनी विनवित राधा, शरण मी आले रे बाळ मुकुंदा, शरण मी आले रे बाळ मुकुंदा. काय करू बाई ग जीव वेडावला, काय करू बाई ग जीव वेडावला. सावळा मुरलीवाला आडवा आला, सावळा मुरलीवाला आडवा आला, सावळा मुरलीवाला आडवा आला. देखण्या रूपाची राधा आहे गवळ्याची, देखण्या रूपाची राधा आहे गवळ्याची, माठ घेऊनही जाते डोईवर, माठ घेऊनही जाते डोईवर. सांग येशील का माझ्या बरोबर राधे ग, येशील का माझ्या बरोबर, सांग ना येशील का माझ्या बरोबर. देखण्या रूपाची राधा आहे गवळ्याची, देखण्या रूपाची राधा आहे गवळ्याची, माठ घेऊनही जाते डोईवर. सांग येशील का माझ्या बरोबर राधे ग, येशील का माझ्या बरोबर, सांग ना येशील का माझ्या बरोबर. सारखी सपनात येती मी जवळ नसताना, गोड गालामध्ये हसते मी समोर दिसताना. तुला बघताच जीव माझा होतो खालीवर, तुला बघताच जीव माझा होतो खालीवर, माठ घेऊनही जाते डोईवर, माठ घेऊनही जाते डोईवर. सांग येशील का माझ्या बरोबर राधे ग, येशील का माझ्या बरोबर, सांग ना येशील का माझ्या बरोबर. तुझी न माझी प्रीत राधे युगा युगाची, साथ देना राधे मला सात जन्माची. तुझी न माझी प्रीत राधे युगा युगाची, साथ देना राधे मला सात जन्माची. तुला बघताच जीव माझा होतो खालीवर, तुला बघताच जीव माझा होतो खालीवर, माठ घेऊनही जाते डोईवर, माठ घेऊनही जाते डोईवर. सांग येशील का माझ्या बरोबर राधे ग, येशील का माझ्या बरोबर, सांग ना येशील का माझ्या बरोबर. एका जनार्दनी मी गवळ्याची गवळण, एका जनार्दनी मी गवळ्याची गवळण, भेट दे रे कान्हा तू येऊनी सत्वर, भेट दे रे कान्हा तू येऊनी सत्वर. तुला बघताच जीव माझा होतो खालीवर, तुला बघताच जीव माझा होतो खालीवर, माठ घेऊनही जाते डोईवर, माठ घेऊनही जाते डोईवर. सांग येशील का माझ्या बरोबर, राधे ग येशील का माझ्या बरोबर, सांग ना येशील का माझ्या बरोबर. हो देखण्या रूपाची राधा आहे गवळ्याची, देखण्या रूपाची राधा आहे गवळ्याची, माठ घेऊनही जाते डोईवर, माठ घेऊनही जाते डोईवर. सांग येशील का माझ्या बरोबर, सांग ना येशील का माझ्या बरोबर, राधे ग येशील का माझ्या बरोबर, राधे ग येशील का माझ्या बरोबर, राधे ग येशील का माझ्या बरोबर. गोपाल कृष्ण भगवान की जय. राधे राधे. धन्यवाद.